आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. बातमी आहे पुण्याच्या येरवड्यातील शास्त्रीनगर परिसरातून. श्रीमंत बापाच्या मद्यधुंद अवस्थेतील मुलांनी भर रस्त्यात महिलांसमोर अश्लील चाळे केले. सिग्नलवर फुटपाथवर लघुशंका करताना तरुणाला एकानं कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गौरव आहुजाला सातारा पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलाय. तो सातारा हद्दीत आला तेव्हा कराड पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. गौरव आहुजासह त्याचा साथीदार भागेश ओसवालवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान गौरवला आजच न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. भर रस्त्यात अश्लील कृत्य केल्याप्रकरणी गौरव आहुजा आता ताब्यात घेतलाय. त्याला आहुजाला कराडमधून पोलिसांनी ताब्यात घेतलाय. रात्री उशिरा गौरवचा ताबा कराड पोलिसांकडून पुणे पोलिसांकडे देण्यात आलाय. सकाळी गौरव आहुजाची ससूनमध्ये वैद्यकीय तपासणी झाली. गौरवचा मित्र भागेश ओसवाल हा सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आलाय. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, गौरव आहुजाला अखेर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमकं कशा पद्धतीनं त्याला सापळा रचून अटक करण्यात आली आणि आज किती वाजता त्याला न्यायालयात हजर केलं जाईल?
नक्कीच दीपाली, आपल्याला जसं माहिती आहे की काल सकाळी साडेसातच्या सुमारास एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामध्ये दोन मद्यधुंद तरुण जे आहेत ते रस्त्यावरती अश्लील कृत्य करताना आपल्याला पाहायला त्या व्हिडिओतनं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर त्यांनी तिथेच न थांबता तिकडे त्या भर चौकात सकाळी साडेसातच्या सुमारास त्यांनी तिकडे भर चौकात लघुशंका देखील केली आणि हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आणि त्यानंतर तो व्हिडिओ देखील व्हायरल झाला. त्यानंतर जेव्हा पोलिसांकडनं याची माहिती घेण्यात आली तेव्हा असं कळालं की ते वाघोलीच्या दिशेने गेले, पण त्यानंतर ते परत माघारी देखील फिरले आणि त्यानंतर त्याचा जो मित्र आहे गौरव आहुजा, जो मुख्य आरोपी आहे आणि त्याच्यासोबत जो त्या गाडीमध्ये बसलेला होता म्हणजेच भाग्येश ओसवाल, त्याला पोलिसांनी रात्री उशिरा अकराच्या सुमारास ताब्यात घेतलेला आहे. आणि जेव्हा हा सगळा प्रकार घडला तेव्हा गौरव आहुजानी एक व्हिडिओ जाहीर केला, माफीनामाचा व्हिडिओ तो आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलं की माझ्याकडनं चूक झाली, हे असं परत माझ्याकडनं होणार नाही. आणि त्यामध्ये त्यांनी असा देखील उल्लेख केला की माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबरला यातनं त्रास होऊ नये अशी विनंती पण केली. आणि त्यानंतर उशिरा सा सापळा रचून आणि खरं तर पहिले तो सातारा पोलिसांकडे सरेंडर होणार होता, त्यानंतर तो कराड पोलिसांकडे स्वतःहून आला आणि पहिल्या त्याच्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मी स्वतः आठ तासात सरेंडर होणार आहे. अशी ही असा हा सगळा प्रकार झाला. आणि त्यानंतर जेव्हा उशिरा रात्री एक बारा साडेबाराच्या सुमारास त्याला पोली पुणे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं, तेव्हा सकाळी ससून रुग्णालयात त्याची वैद्यकीय चाचणी झाली. त्याच्या त्याचा सोबतचा जो मित्र आहे भाग्येश ओसवाल त्याची देखील वैद्यकीय चाचणी झाली आणि आज दुपारच्या सुमारास त्या दोघांनाही कोर्टात हजर करण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे ऋतुजा या सगळ्या प्रकरणामध्ये की Gaurav Ahuja जो आहे तो त्याच्यावरती पहिल्या पहिले काही गुन्हे देखील दाखल आहेत. दोन हजार बावीस मध्ये पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट तीनने त्याला अटक देखील केलेली होती. क्रिकेट बेटिंग खंडणीसारखे गुन्हे त्याच्या विरोधात दाखल आहे पुणे शहरातच. आणि त्यासोबतच अशी देखील माहिती समोर येते की काही जे अवैध धंदे आहेत त्याच्यात सुद्धा त्याचा आणि त्याच्या परिवाराचा समावेश आहे आणि ते पुणे पुणे शहरातून चालतात आणि सध्या Gaurav Ahuja हा बेलवरती बाहेर होता. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या सगळ्या प्रकारासाठी त्याला नक्की कुठली शिक्षा सुनाव सुनावली जाते, कारण पहिले जे जे काही केसेस आहेत त्याच्यावरती सुनावणी देखील चालूच होती, त्यात हा सगळा प्रकार झाला. आणि अजूनही पोलिसांनी ड्रिंक अँड ड्राईव्हचं काही त्याच्यात काही त्याच्यात उल्लेख केलेला नाहीये, कारण आपण जर प्राथमिक माहिती बघितली किंवा प्रत्यक्षदर्शी ते बघितलं तर त्याच्यामध्ये ते दोघंही मद्यधुंद असल्याचं समोर येतंय. तर आता जसं मी म्हणलं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की कोर्टात काय आज सुनावणी होते. दीपाली.
नक्कीच होते, त्यामुळे याबद्दलचे अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.